जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, Nmo Shetkari Mahasamman Nidhi या योजनेच्या आगामी दुसऱ्या हप्त्याच्या आणि PM Kisan Samman Nidhi या योजनेच्या आगामी 16व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनेच्या आगामी हप्त्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनेचे 4000 रुपये जमा करण्यात येणार आहेत आणि याची फिक्स तारीख कोणती आहे, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशी आलेली आहे की PM Kisan योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दर 4 महिन्याला 2000 रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे वार्षिक 6000 रुपये दिले जातात. त्याचप्रमाणे Nmo Shetkari Mahasamman Nidhi या योजनेअंतर्गत सुद्धा वार्षिक शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये महा DBTच्या माध्यमातून थेट हस्तांतरित देखील करण्यात येत असते. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची eKYC आहे, आपले आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न आहे आणि आपले भूमिलेखन अद्ययावत आहे, अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनेचे आगामी हप्ते जमा करण्यात येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार Nmo Shetkari Mahasamman Nidhi या योजनेचा आगामी दुसरा हप्ता आणि PM Kisan Samman Nidhi या योजनेचा आगामी 16वा हप्ता हा 20 ते 25 फेब्रुवारी दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी अवश्य खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.